आता झोप जागी झाली का तुमची? येऊन मोबाईल धरला इथं. कळाच्या त्रिशा रडायली, उठा उठा म्हणलं तर उठायचं नाव नाही.
छातीत दुखतंय माझ्या.
हा, तुमचं दुखतं, आमचं काय दुखत नाही.
खरं मी 3 वाजेपर्यंत झोप लागली नाही मला.
काय बोलता?
खरं मी 3 वाजेपर्यंत झोपलो नाही. माझं एवढा छातीत दुखायलंय ना, आणि दरवेळेस डाव्या साईडनं दुखतं, यावेळेस उजव्या साईडला दुखायलंय. पहिला हात दुखत होता, आता तिथं आला.
मला तर झोप लागली का, मी सकाळी 5ला झोप जागी झाली.
आज वार काय आहे?
शुक्रवार.
शुक्रवार आला. मंगळवार किती दिवस राहिले? शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, 5 दिवस. 300 सबस्क्रायबर झालेत, 1000 होतील.
ताईनं दादाने केल्यावर मग होतीलच.
मला तर वाटेना 1000 होतील म्हणून. बोल.
होईल दमा दमा.
जोरात बोलायचं, भाकरी करायली ना मग आवाज जात नाही तुझा.
भाकरी संपत आल्या, एकच राहिली तेवढं. लईच हात दुखायले माझे, भाकरी सुद्धा थापायला येणार गेलं, तेवढं हात दुखायले. हात
मला लय त्रास व्हायलाय.
कशाचा त्रास?
लय दुखायलंय ग छातीत.
आता काम केल्यावर दुखतच असते.
आज आणि उद्या, उद्या संपल काय ते.
काय बोलता उग, उद्या संपल का तेवढी?
त्याने म्हणतात 19 तारखेला फिनिश करायचं म्हणून.
तसंच म्हणतात, दुसरीकडं पण चालू आहे काम त्यांचं.
काय म्हणत होते काय तुम्हाला काल?
काय नाही, मी व्हिडिओ बोलत होती, आली मॅडम माझ्याच तोंडाकडे बघत, काय चालू केलं? म्हणलं मॅडम व्हिडिओ बघायला. कशासाठी? यूट्यूबला टाकण्यासाठी. गप्पच बसले, मला काय बोललं सुद्धा नाही मॅडम. ते सर पण आलता की जवळ, त्यांनी पण काय बोलला नाही.
आमच्याकडले गँग लय बडबडी होती. तर पोरगा लगेच बडबड करत होता.
ती पोरगा त्याला सांगायचं तुम्ही खांदून बघा कसं होतं.
म्हटलं त्याला.
मॅडम तसंच त्या सरांना म्हणले की हे भरायचं आणि टाकायचं ती पण काय कमजोर आहे का, लय अवघड असतं. किती तो रोप आहे तिथं आणलेली.
किती?
लय रोप आहे ती, कशा कशाचे आहे ते आणि काय की त्यांचं नाव पण आपल्याला माहिती.
48 जातीचे ते.
ते बोलत होते.
100 जातीच्या असतात म्हण रोपती.
नाही, तो पोरगा म्हणत होता 48 जातीचे आहे म्हणून. तो साहेब बार कमी म्हणजे
तेवढी भेटली त्यांना. झाल्या संपल्या भाकरी पण.
तुला कमेंट खूप छान चांगल्या चांगल्या यायल्यात मस्त अशा. पण व्हिडिओ बघत्यात पण खूप जण, पण सबस्क्राईब करणार.
हां.
म्हणजे 300च झाले फक्त 3 दिवसात. तरी पण चांगले बरं काय. आमचं कसं मला व्हिडिओला व्ह्यूज पण नव्हते आणि सबस्क्रायबर पण वाढले नव्हते म्हणजे सुरुवातीला. तुझ्या व्हिडिओला व्ह्यूज आहे पण सबस्क्रायबर वाढना. माझे 100-200 व्हायला महिनाभर गेलता. तुझं तसं नाही, चाललंय चांगलं, पण तिथं वाढायला पाहिजे ना.
तर चालत असेल दमादमा होईल सुरू.
मेहनत घेतोय त्याचं फळ भेटलं की मग चांगलं वाटतंय ना.
व्हिडिओ बनवायचं पण काय सोपं आहे का? एक एक क्लिप घ्यावं लागते तिथं पण.
समजलं?
हा.
व्हिडिओ बनवायचं सोपं आहे का? समजलं?
घरी बसल्यावर काय वाटत नाही.
मी बघतो आता किती दिवस चालवती ती तू, तेच बघणार आहे मी तर.
नंतर काय तुम्ही चालवणार झाली पोट झाला ते.
नंतर मी नाही चालवणार म्हणत मी.
आ भाकरी जळाली म्हणायली.
नाही, भाकरी जळू दे ते नाही म्हणत मी. तू किती दिवस चालवते म्हणजे चालू ठेवते काही कंटिन्यू का हार मानते असं म्हणतोय मी.
तोपर्यंत माझं जीवन आहे तोपर्यंत मी बनवणार.
हम्म.
हो.
सगळेच म्हणतात नवीन आहे, बोलेल ती होईल परफेक्ट, पटापटा बोलण्यासारखी. स्टँड लावायचा न करायचा ना व्हिडिओ म्हणजे.
त्या लावला तिथं. इथं कसं दिसतंय का ना दिसतंय मला काय तेवढं समजून येतं.
फ्रंट कॅमेरा चालू करायचा म्हणजे तुझ्या साईडचा. धुरामुळं व्यवस्थित दिसेना आणि हात पण दुखायलाय माझा आणि छातीत पण दुखतंय, असा जीव वैतागलाय माझा. तुझ्यामुळं सगळं माझ्या जीवाची आपदा सुरू आहे.
माझ्यामुळं.
बडबड करून नेलं ना मला, नाहीतर मी राहिलो असतो घरी. माझ्या आज एवढं छातीत दुखायलंय, मला वाटतंय मी राहतोय का नाही.
काय होत?
खरं लय दुखतंय म्हणजे लय दुखतंय.
मला तर ते खांदायचं माती काढायची नकोच वाटते ते काम. अगं भरण्याचं चांगलं आहे पण कसं आहे ती पाटी उचलण्यात तर माझं हात पण लई दुखायलंय.
मारो दुखरो कपाट करो काको मारो दुखरो.
काय म्हणतोय बघ.
त्याला पण लई खोकला लागला.
खोकल्याचं औषध आणलेलं मी.
अंगुठा सुद्धा.
आपण आता कोण ऍडमिट होता? रोहन ऍडमिट होता ना, त्यावेळेसच आणलंय मी खोकल्याचं औषध.
कुठं आहे मग?
असतील ना औषधच्या बाटल्यामध्ये बाटली व्यवस्थित ठेवत नाही का तू?
नाही. घरात एक पण खोकल्याची बाटली नाही.
मी आणलोय, मला माहिती आहे. आर्यनला घेऊन गेलतो ना मी, तेव्हा आणलंय मी खोकल्याचं औषध. आर्यनच्या पायाला लागलं नव्हतं काही, मग मी त्याला पण दवाखान्यात नेलता ना.
त्याच्या पण पायाला पोळ्याला बघा कसं झालं.
माझी तर जखमच बरी होयना. तर सगळ्यांना काय म्हणायचंय बोल.
या जेवायला.
आ बघ, अगं व्हिडिओ बाबतीत म्हणतोय.
व्हिडिओ बघते सगळ्यात चांगल्याच कमेंट करायली ताई दादा सगळेच. जे आपले आहेत तीच बघायली, दुसरी कोण बघा ना आपण.
पण व्ह्यूजनुसार सबस्क्रायबर पण वाढले पाहिजे. पण तरी पण त्यांना काही तुला निरोप द्यायचा आहे का दे. व्हिडिओ थांबवणार आहे मी. छातीत दुखायलंय माझ्या लय, मोबाईल पकडून जास्त दुखायला
असंच बघत जावा, असं सपोर्ट राहू द्या. बाय.
बस. आई शपथ, लय म्हणजे लय जीव वैतागलाय माझा. तुझ्या पायावर माझं वनवास सुरू आहे.
ए, काय झालंय?
एवढ्या भाकरी केल्या काही. चल कर बाय.
शाबू किंवा भगर आणून द्या शुक्रवार, माहित नाही का?